Good afternoon, friends. What are causes of electrolyte imbalance? Electrolyte imbalance काय असतं हे मी तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर आपल्या बॉडीमध्ये इलेक्ट्रोलाइटचं बॅलेन्स झालं नाही तर आपली बॉडी व्यवस्थित काम करूच शकत नाही. आपल्या बॉडीचा कोणताच पार्ट व्यवस्थित राहू शकत नाही. किडनी फेल होऊ शकते, किडनीचे फंक्शन बिघडू शकतात, लिव्हर व्यवस्थित काम करणार नाही, हार्टचे प्रॉब्लेम होतात, बीपी हाय लो होऊ शकतो, हार्ट फेल होऊ शकतं, ब्रेन व्यवस्थित काम करत नाही, आपण कोम्यामध्ये जाऊ शकतो. म्हणून इलेक्ट्रोलाइटला बॅलेन्स करणं व्हेरी इम्पॉर्टंट असतं. तर इलेक्ट्रोलाइट इम्बॅलेन्सचे काय कॉजेस असतात, काय रिझन असतात? Loss large amount of body fluid हे मेन रिझन आहे. यामध्ये वोमिटिंग, उलटी होणे, यामध्ये सुद्धा जास्त प्रमाणात बॉडी फ्लूइड लॉस होतो. Also pooping, diarrhoea. Next, peeing. Peeing म्हणजे लघवी करणे, हे पण एक कॉज आहे. स्वेटिंग, आपण वर्कआउट करतात, काम करतात, त्यामध्ये आपल्याला भरपूर घाम येतो आणि त्या घामामध्ये इलेक्ट्रोलाइट्स बाहेर पडतात. फॉर एक्झाम्पल, सोडियम, पोटॅशियम, हे पण एक कॉज आहे. Also some medicines, anti cancer drug, chemotherapy, for example cisplatin, हे पण एक कॉज आहे. डायुरेटिक ड्रग्स, फ्युरोसेमाइड, काही antibiotic, for example amphotericin B, अशा मेडिसिन्स इलेक्ट्रोलाइटला इम्बॅलन्स करू शकतात. एक्सेसिव्ह वॉटर इंटेक, आपण जास्त प्रमाणात पाणी पिणे तरी पण इलेक्ट्रोलाइटचं इम्बॅलन्स होऊ शकतं, हे पण एक कॉज आहे. लो डायटरी सोडियम, आपल्या आहारामध्ये सोडियमचं प्रमाण कमी असणे, मिठाचं, हे पण एक कॉज आहे. हायपरग्लायसेमिया, डायबिटीज, शुगर वाढलेली असेल, हायपर म्हणजे जास्त, हे पण एक रिझन आहे. हायपोथायरॉइडिझम, थायरॉईड ग्लँड्स हार्मोन सिक्रेट करत असतात आणि ते हार्मोन्सचं कमी जास्त सिक्रेशन झालं तर आपल्याला इलेक्ट्रोलाइटचं इम्बॅलन्स होऊ शकतं. हे पण एक कॉज आहे. यामध्ये हायपोथायरॉइडिझम म्हणजे कमी सिक्रेशन, हायपो म्हणजे कमी, हे पण एक इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्सचं कॉज आहे, रिझन आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स होण्याची कारणे सांगितलेली आहेत. Thank you very much.